चला इकडे बघा, आज बनवायला घेणार आहे मस्त मी जवला रेसिपी. कशी वाटली आजची रेसिपी? आणि तुम्हाला माहिती आहे नॉनव्हेज तर माझा ऑल टाइम फेवरेट आहे, सुकी मच्छी तर त्याच्यापेक्षा जास्त फेवरेट आहे. तर या मंडळी मस्त खायला सुक्का जवळा, सुक्का जवळा.
हा,
मच्छीला पण दाखवते, बघू आहे त्यांची गरम आहे. याचा तर ऑल टाइम फेवरेट आहे अंशूचा आणि माझा पण, तुमचा पण असेलच,
कसं झाले?
मला तर आवडतेच, मस्त आहे.
याचा फेवरेटच आहे.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर बघू शकताय आज आपण रेसिपी, आज तुम्हाला मी एक रेसिपी दाखवणार आहे, ती पण खास आपल्या मानसीच्या मानसीच्यासाठी, कारण की मला मानसी भेटली होती रस्त्यामध्ये. तर ती बोलली की नानी मस्त आपल्याला एक जवळ्याची रेसिपी दाखवा. चला इकडे बघा, आज बनवायला घेणार आहे मस्त मी जवला रेसिपी. तर इकडे बघा, आता मस्त साहित्य मी रेडी केलेलं आहे, रेडी नाही केलेलं आहे, काय काय घेतलेलं आहे ते दाखवते.
जवला.
इकडे मस्त बघा बारीकवाला असं जवला घेतलेला आहे मी, हा बघा एकदम बारीकवाला जवला. आणि इकडे तीन कांदे घेतलेले आहेत, कढीपत्त्याची पात घेतलेली आहे, एक चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत तिखटवाल्या, आणि मस्त इथे वांगी घेतलेले आहेत तीन, दोन टमाटे घेतलेले आहेत आणि मस्त कोथिंबीर. तर आता आपल्याला हे सर्व रेडी करायचं आहे. आणि ही हे जे मी आता बनवते ते खास माणसासाठी, कारण की तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे आपल्या जवळ तर फेमस आहे आगरी लोकांचा, तर काय काय साहित्य लागतात कसं बनवतात सर्वांनाच माहिती आहे. पण ही रेसिपी फक्त माणसासाठी बनवते, कारण की तिने मला सांगितलेलं म्हणून तिच्यासाठी खास, आणि तिने संडेला सांगितलेली बनवायला, तर मला पॉसिबल नाही झाला, ह्याच्यासाठी मी तिला आज बनवते तिच्यासाठी. तर चला कंटिन्यू राहा. तर बघा आता मी आहे ना सर्व रेडी करते मस्त पटापट. आणि बघा आपल्याला जवला आहे ना स्वच्छ, म्हणजे मी साफ वगैरे करून घेतलेला आहे हा, आता स्वच्छ पाण्याने धुवायचा आहे, तर बारीक जवला आहे. चला इकडे बघा, या दोन ना मी जाळ्या घेतलेल्या आहेत, म्हणजे माझी एक जाळी मच्छीला वापरते आता मी. तरी बघा आता ओन याच्यावर नाव टाकलं फिशचा, कारण की ना मला जवला जाळायला असं म्हणजे पाणी जेव्हा टाकून आपण, हे बघा हा वाला बारीक आहे ना, तर ह्याच्यात मस्त चांगला म्हणजे गाळते असा, खाली वगैरे पडत नाही याच्यातून. तर आता ही मच्छीसाठी ठेवेन, तर नाव टाकलं बघा ओनी फिश. आणि तो आहे ना हा माझा ह्याचा आहे, म्हणजे काय आपण असं बनवते ना दुसरा केकचं वगैरे त्याच्यासाठी आहे, तर ही ठेवूया आपण.
चला आता मस्त मी ना सर्व सामान रेडी करते, म्हणजे साहित्य कांद्यावर कापून वांगीवर सगळं कट करून कटिंग करून घेते आणि भेटते, रेडी करते आणि भेटते. गॅस पण चालू केलेला आहे आणि इकडे बघा कांद्यावर कट कटिंग करून घेतलेले आहेत हे बघा. तर मी ना कांदा आणि एक टमाटा आहे ना कमी केला, कारण की ना जवला थोडा कमी आहे बघा, तेवढा पण नाही ना, जास्त असलं असतं तर घेतलं असतं, थोडा कमीच आहे. तर विचार केला एक एक कमी करूया, छोटा कांदा आणि एक टोमॅटो कमी केला आणि एक कटिंग करून घेतले बघा, कापून घेतले सर्व. आणि वांगे आहेत ना आपल्या नंतरला कट करायचे आहेत, कारण की वांगी काळी पडतात. तर पहिला आपण ना हे सर्व कांदे वगैरे शिजून घेऊया तेलामध्ये आणि त्याच्यानंतर मग वांगा कापूया.
चला.
चला रेसिपीला सुरुवात करूया. आपण मस्त कढईत तेल टाकून घेऊया पहिला. चला आता मस्त तेल गरम झालेलं आहे, आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे सर्वात पहिला. इकडे बघा, चला आता मस्त कांदा टाकून घेतला बघा आपल्याला. आता छान ना कांदा शिजवून घ्यायचा आहे. तर चला आता आपल्याला मस्त ना हिरवी मिरची जे पण कापून घेतलेली आहे ना तिखटवाली, हे बघा ती पण टाकून घ्यायची आहे. आणि मस्त हा बघा कढीपत्ता. चला आता मस्त चांगला शिजवून घेते छान आणि तुम्हाला थोड्या वेळामध्ये भेटते. कांदा तर ना शिजत म्हणजे होत राहील तोपर्यंत आहे ना मी गॅसचा फ्लेम थोडासा लो करते. कांदा होईल त्याच्या अगोदर आहे ना पटकन मस्त हा जवला आहे ना स्वच्छ पाण्याने धुवून घेते, चार ते पाच पाण्याने मस्त धुवून घेते पटापट. तर आता मस्त कांदा चांगला शिजून झालेला आहे बघा आपला मस्त. आता आपल्याला जर टाकायचं आहे मस्त आपण जो कट केलेला टोमॅटो हे बघा, आणि हा पण मस्त थोडासा हलकासा मस्त पाणी सुटेपर्यंत थोडा परतून घ्यायचा आहे बघा आपल्याला. चला आता मस्त हा टोमॅटो पण शिजवून घेते आणि तुम्हाला लगेच थोड्या वेळात भेटते ना. ह्याच्यामध्ये आपले आगरी मसाला टाकूया आणि याच्यामध्ये कायच नाही, फक्त हळद मीठ आणि मसाला टाकायचा आपल्याला. तर बघा आता मी ॲड करते सगळं पटापट. बघा इथे घेतलेला आहे हळद, इकडे घेतलेला आहे आगरी लाल तिखट मसाला दोन चमच हे बघा, आणि काश्मीरी कलरसाठी घेते थोडासा, म्हणजे रंग यायला बघा हलकासा. आणि चवीपुरतं आपल्याला टाकायचं आहे याच्यामध्ये मीठ. मस्त आहे ना चांगला गॅसचा फ्लेम फास्ट करायचा आहे आणि चांगले मसाले मस्त मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि लगेच आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे आपला बारीक आपण जो स्वच्छ धुवून घेतला आहे तो जवला. आहे ना सोपी पद्धत, सर्वांनाच येते, पण आता माणसाने सांगितलेलं म्हणून तिच्यासाठी बनवते मी, तिला बघायचा होता. तर बघा चला आता आपल्याला टाकायचं आहे मस्त स्वच्छ धुवून घेतलेला बारीक आपला जवला. बघा चला बघा आता आपला आहे ना मसाला वगैरे टाकून झाले सगळं. आता आपल्याला थोडा थोडं दोन दोन तीन मिनिटं झाकण ठेवायचं आहे. तर पटकन आहे ना मी झाकण तर ठेवलं आहे. आता मस्त ना वांगी कापून घेते ना, वांगी कापून घ्यायचे बारीक बारीक पातळ, ओला पातळ आवडतात ना.
हम्म.
आता हे सगळं काढते, थोडीशी काढते मी साईड साईडचा हे बघा असा. आणि वांगी कमीच टाकायची, जास्त टाकल्यावर ते कडवटपणा येते ना त्याला, जास्त ओलं नाही आवडत.
हम्म.
मी तर टाकते, मला आवडतात. टाकूया आपण आणि लगेच पाण्यात टाकायचे आहेत आपल्याला वांगी. हे बघा मस्त अशी वांगी आहेत, पातळ कापू ना, पातळ की जाड एवढी साईज.
हम्म. हा बस बस.
आपल्याला सगळे आहेत ना अशी कट करून घ्यायचे आहेत. चला आता पटापट मी कट करून घेते आणि भेटते. इकडे बघा आता आपण जो कट केलेला वांगा आहे तो पण ॲड करूया मस्त छान. हे बघा आणि थोडीशी वरून कोथिंबीर पण आता ॲड करूया. परत आपल्याला कोथिंबीर टाकायचीच आहे. आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे मस्त छान. हे बघा चला आता माझा आहे ना हा जरा याचा स्टँड झाले, याला काय नाही तर मी जुगाड करते हवा नाही जायसाठी. बघा जुगाड बघितला का नाही मला डक्का वाफ नाही निघाली, आयडिया गेली.
हा भारी डोका आहे रे तुला. हा भारी डोका आहे.
मग काय करायचं आता, काहीतरी जुगाड करायला लागेल ना. तर चला आता आपण मस्त वाट बघूया. आणि बघा अजून जवला झाला पण नाही तर त्याचा सुगंध इतका सुटले आले का नाही हो, वाटते का नाही?
हम्म, मस्त. आ
अजून गोष्ट अजून एक गोष्ट सांगायची आहे, ते पण सांगते, आताच क्लिअर करते, म्हणजे उगाच तुम्ही नको विचारत जायला की मच्छी खाते तू. तर मी पहिलाच सांगते, याच्या अगोदरचे आपले ब्लॉग तुम्ही बघितलात म्हणजे मार्गशीर्ष महिना, बरोबर ना हो?
हम्म.
आपला जो पहिला अगोदरचा मार्गशीर्ष महिन्याचे ब्लॉग टाकलेले त्याच्या पण त्याच्यामध्ये पण मी बोललेली आम्ही मार्गशीर्ष महिना पूर्ण पाळत नाही, उपवास करतो गुरुवारी मांडतो पण पण आम्ही महिना नाही पाळत पहिल्यापासूनच. कारण की मी कसा माझा मार्गशीर्ष महिना पहिल्यापासूनच नसते आणि हो तुमचा असते का, ओचा पण नसते.
नाही माझा
तर आम्ही खाऊन पिऊन मस्त पण गुरुवारी मांडतो. चला इकडे बघा आपला आहे ना जवला तर होतच राहील, तो ठेवूया. आणि ना दुपारी मच्छी आणलेली ओनी मस्त, तर कोलबीचा रस्सा पण कोलबी बनवली फ्राय खाल्ली म्हणजे आम्ही, आणि आहे अजून थोडी. तर ह्याच्यामध्ये ना मच्छी मी मस्त जरा मसाल्यावर लावून घेतलेत बघा. आणि कोणती मच्छी सांगा हो जरा.
ही ताम मस्त ताम.
हा ताम मासा आहे आणि याच्यामध्ये बोईस पण आहेत दोन मोठेवाले.
बोईस पण आहे.
तर ह्याच्यामध्ये दुपारी पण खाल्ले फ्राय करून आणि आत्तासाठी पण ठेवलेत मी, तर टेन्शन नाही. आता फ्रायच करायचे आपल्याला. चला तवा ठेवलाय बघा.
मस्त करून ठेवलेलं आहे आता.
आता छान झाले असतील मॅरिनेशन मस्त छान. चला आपण सुरुवात करूया ह्याला पण मस्त.
उपास, माझा उपास आहे.
तुमचा उपवास आहे? हा का? मग हा हात लावायचा नाही याला, तुमचा उपवास आहे ना, मग ते माझ्याच नावावर, बरोबर ना?
हा. उपास उपास बोलू, खोटं बोलू नका.
हा,
खायचं तर बिंदास खा.
खायचं आहे तर बिनधास्त खा.
हम्म.
बाराची वाट बघायची नाही रात्री. बारा कधी वाजतील, बारा कधी वाजतील, बारा कधी वाजतील.
हे बघा कसा बंदोबस्त केलेला आहे.
<laughs>
काम असं बघ.
बघा आता मस्त आहे ना. मी हा पण आहे ना थोडं पहिला लावते फास्ट, आणि हे दोन राईस बोईस राहिलेत ना ठेवूया आपण, आपल्या ते बस होईल ना.
हो, ओके.
आणि उद्या काय उपवास आहे,
उपास आहे.
चला आता आपण एकदा हे पण चेक करूया, तोपर्यंत हे पण होतील मासे मस्त ना.
हम्म.
आता आपण जरा आयडिया बघूया की कसं पाणी सुटले का नाही. मग कशी पाणी येतं बघा ना. हा हा मस्त. हे बघा, हा सुक्का म्हणजे सुक्का करायचा आपल्याला, म्हणून आपण आता त्याच्यात पाणी वगैरे ॲड नाही करणार, आपल्याला सुक्का जवळा करायचा आहे. ते बघा हा कोलनी बनवतात ना तसं बनवायचं आपल्याला सुक्का.
अंशूला असंच सुका आवडतं.
आता ह्याच्यामध्ये अजून होईल तो कमी. हे बघा, आणि तेल पण जास्त नाही वापरलं मी, कमी वापरले बघा ना हो, जास्त तेल पण नको ना, कारण की आपण याच्यात सुक्काच चांगला लागतो भाकरीने.
हम्म. जास्त तेल पण नाही बरं.
बघा असं मस्त अजून नाही झाला,
अजून दहा मिनटं लागतील.
अजून लागते त्याला. तर आपण पुन्हा एकदा ठेवूया मस्त त्याच्यावरती आपला जुगाडवाला झाकण.
थांब थांब.
तांब बघा असं छान शिजते बघा तांब आता.
आम्ही आणि कसं आम्ही सांगून टाकतो उपास आहे की नाही, लपवा लपवायचं नाही.
हा बघा पाठी हा लपवण्यापेक्षा डायरेक्ट सांगितलं चांगलं असते.
हो.
उगाच ते उपवास उपवास करून रात्री बाराची वाट बघून खायचा ते मला पण नाही आवडत. त्यापेक्षा आपण डायरेक्ट क्लिअर राहायचा, खातो तर खातो, हा खायचं आहे तर खायचं आहे, काय लपवायचं ना हो.
खोटं बोलून खायचं. हम्म. मग
आम्हाला दोघांना पण सवय आहे, आम्ही खातो तर आम्ही सांगतो डायरेक्ट, म्हणजे नंतरला माहिती पडेल का हा बघा ही पिशवी दिसली का आली हातामध्ये मच्छीची, ते फायदा नाही ना, त्याला अर्थ नाही ना. अशी पिशवी दिसली नाही पाहिजे कोणाला, काली दिसली तर समोर समोर दिसली पाहिजे मस्त बिंदास खायचा, कशाला घाबरून खायचा.
बिंदास खायचा, खायचा तर बिंदास खायचा. उपास करायचा बिंदास उपास करायचा.
उपवास करायचा तर
सांगायचा उपास आहे ना, गपचूप खायचा आहे. <laughs> गपचूप खाऊ नका.
बिंदास का.
हा, बिंदास खा.
आता मी सर समोर दाखवते
सांगायचा माझा उपास आहे मार्गशीर्ष आणि गपचूप तिथं जाऊन.
मार्गशीर्ष खायचा, रात्री बारा वाजता खायचा, काटा बघायचा बारा वाजले का नाही, अशी सवय नाही आम्हाला. आम्ही डायरेक्ट काय ते आमचं क्लिअर सांगतो तुम्हाला, आणि क्लिअर तुमच्या समोर बनवतो, आणि मी तुम्हाला डायरेक्ट खाऊन पण दाखवते. बघा इकडे मच्छी पण आपली झालेली आहे, आणि मच्छीचा काही रेसिपी नाही घेतली, डायरेक्ट फ्राय केला. आणि इकडे आता जवला पण आपला रेडी झाला असेल आणि झालेच.
बघा चला, मस्त छान झालेला आहे जवला. तर आता बघा, बघा छान झाले, मस्त सुटसुटीत झाले. आणि आपल्याला सुक्का बनवतो ना म्हणून मी असा बनवलेला आहे. आपल्याला जरासा लिपस्टिक म्हणजे पाण्याचा पाहिजे असेल तर थोडासा आपल्याला झाकण पण ठेवायला लागते. तर ती नेक्स्ट टाइम मी कधीतरी दाखवेन ती रेसिपी. बघा मस्त कोथिंबीर टाकायची आहे आता. कसा वाटला तुम्हाला जवळा रेसिपी? तुम्ही याला काय बोलता ते पण सांगा. कोणी कोणी काय बोलतं त्याला?
कोलिम, जवला,
कोलिम बोलतोय, आपण जवला बोलतो. हे बघा तुम्हाला कसा वाटला मस्त.
सुका झिंगा
हम्म. हे बघा,
आणि तांब तुझी वाट बघते. तुझी वाट बघते का माझी?
हा हा माझी वाट बघते तू. आ जाओ खा जाओ. चला
ओके ओके ओके.
हा मला तर भूक लागली बाबा. जवला माझा फेवरेट आहे आणि माझ्या अंशू दादा माझे डब्बल टिब्बल जास्त फेवरेट आहे ना बा. सांगा अंशू किती फेवरेट आहे. तर चला इकडे बघा, आता आपल्या इकडे जवला तर झालेलाच आहे. तर मस्त भाकरी पण घेतलेली आहे बघा मी. आता मस्त मी याच्यामध्ये तुम्हाला दाखवते घेऊन. आणि आपला जुगाड बघा कसा झाले, मस्त झाले. गॅस वगैरे बंद करून घेतलेले आहे मस्त मी. तर नक्कीच कमेंट करा तुम्हाला कसा वाटला हा बघा जवळा कसा वाटला. सुटसुटीत झालेला आहे बघा, सुका आहे ना म्हणून. हा बघा कसा वाटला नक्कीच कमेंट करा. आता आपण घेऊया आपल्या ताटामध्ये मस्त. हा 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 हे बघा, तर सगळ्यात पहिला मी आता अंशूला बोलवते, जरा एक घास त्याला भरवते आणि त्याला विचारते तुम्हाला कसा वाटला जवळाची रेसिपी ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. तर माझ्या पिलूला बोलवते आणि त्याला सांगते टेस्ट करायला पहिला. आणि एक ओला पण भरवते मी असाच. अंशू इकडे ये, अंशू, अंशू इथे लवकर लवकर.
खा पहिला तो एक घास.
चला अंशू काय येत नाही आणि तुम्हाला माहिती आहे नॉनव्हेज तर माझा ऑल टाईम फेवरेट आहे. सुकी मच्छी तर त्याच्यापेक्षा जास्त फेवरेट आहे. तर या मंडळी मस्त खायला सुक्का जवळा, सुक्का जवळा.
हा,
वा
मटणापेक्षा जवलाला खायला जवला खायला मजा येते. जवल्याने दोन भाकरी एक्स्ट्रा जातात.
एक नंबर.
हम्म.
नक्कीच करून बघा ही वाली रेसिपी. आणि अजून एक सांगते, ही वाली मी कढईमध्ये केली कारण की आम्हाला एकदम सुक्का पाहिजे होता. जर तुम्हाला थोडासा हलकासा ग्रेव्हीवाला पाहिजे असेल तर आपल्याला ही कढई नाही घ्यायची, हिला कान असतात दोन आणि याच्यावरती झाकण ठेवायला भेटत नाही आपल्याला, तर पातेल्यामध्ये करायची आपल्याला. जर तुम्हाला ती सुद्धा रेसिपी बघायची असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला ती पण दाखवेन. थोडीशी लिपस्टिक बोलतात त्याला, तुमच्या याच्यामध्ये काय बोलतात ते तर नाही माहिती, आमच्या लिपस्टिक बोलतात. तर आता अंशूला पण देते एक घास, बघूया अंशू काय बोलतो. अंशू इकडे ये.
आता टेस्ट करा.
आता मी अंशूला आता ना गरम आहे.
आता मी अंशूला पण दाखवते, बघू आहे अंशू गरम आहे. याचा तर ऑल टाइम फेवरेट आहे अंशूचा आणि माझा पण, तुमचा पण असेलच,
कसं झालंय?
मला तर आवडतेच, मस्त आहे.
याचा फेवरेटच आहे. म्हणजे मटन चिकनपेक्षा ना काय नसेल चालेल त्याला, ही गोष्ट म्हणजे हे पाहिजे त्याला मेन.
चला चला पटापट खाऊन घ्या, आता आपला टाइम झाला, चला.
चला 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 पला पला,
हा
भाकर दे चला.
ठीक आहे तुला गे जा, जाऊ दे अंशू जेवून. चला तर चला आता अंशू पण जेवण घेईल आणि इकडे मच्छी तर होते आता मस्त आम्ही ताव मारतो जेवणावरती. तर तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग, ब्लॉग नाही आजची रेसिपी बघा, तर तुम्हाला कशी वाटली आपली आजची रेसिपी तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आवडला असेल सर्वात पहिला मानसी तुला कशी वाटली रेसिपी ते कमेंट कर, लवकरच कमेंट कर, तुझी सर्वात पहिला कमेंट आली पाहिजे. आणि हा बघा कसं जेवतो इथे.
ए चल तिकडे.
तर चला नक्कीच कमेंट करून सांगा कसा कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी. आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच, आवडला असेल जवळा रेसिपी आवडला असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि bye bye and good night.